कसं काय मंडळी, मी रोहित स्वागत करतो आपल्या चॅनलवर. आज आहे संकष्टी आणि उपवास. उपवास म्हणजे असं नाही की तुम्ही दिवसभर शाबू चिवडा, शाबू वडा, चिप्स, भगर खाऊन आपलं पोट भराल. उपवास म्हणजे की आठवड्यातून एक दिवस तरी उपवास केला पाहिजेच. म्हणजे त्यामध्ये तुम्ही एक फ्रूट्स खाऊ शकता. आपल्या पचनक्रियेला एक दिवस तरी आराम द्यावाच. ही आहे आपली electric scooter. Hello guys, ये मैं हूँ और ये हमारा रास्ता और यहाँ पे पार्टी हो रही है.
पार्टी हो रही है, पार्टी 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 हो रही है और हमारी पार्टी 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 पार्टी.
हा आहे आमचा नॅशनल हायवे छत्तीस. छत्तीस यामुळे की गाडीचा आणि ह्या रस्त्याचा कायम छत्तीस आकडा आहे, कारण आठवड्यातून एक दिवस गाडी खर्च काढणार म्हणजे काढणार. ह्या रस्त्याचे फायदेसुद्धा आहेत आणि पार्टी तर रोज होते या रस्त्यावर, कारण डान्स केल्यागतच तुम्ही जात असता. दुसरा फायदा म्हणजे घरातून मेकअप करून यायची काही गरज नाही, कारण फ्रीमध्ये ते पॉन्डस पावडर लागतं तुमच्या तोंडाला. आणि तिसरा फायदा म्हणजे पावसाळ्यात पावसाळ्यात तर एक नंबर चुम्मेश्वरी रस्ता असता. रस्त्याच्या सुरुवातीला जर गाडी लावला नुसता घरापर्यंत सरपटत हा रस्ता तुम्हाला नेणार फ्रीमध्ये. पेट्रोलची बचत, वेळेची बचत.
Oh my God! Wow!
मला वाटत नाही हा रस्ता होईल, कारण इथे आहे सिमेंट गोडाऊन, इथे पण होता एक गो नवीन गोडाऊन, समोर एक नवीन गोडाऊन. आयुष्यभर हा रस्ता असाच राहणार आहे. कोण येत आहे दादा? काय स्वच्छ सुंदर समृद्धीकडे जाहिरात बाहेर होती डी चॅनलवर. तर सुरुवात करूया आजचा व्लॉग. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नाही करा, सबस्क्राईब करा की राव फ्रीमध्ये आहे, आणि लाईक करा आणि शेअर करून गावभर विस्कटून टाका. ए राहू दे राहू दे राहू दे मग. ही आहे संकष्टीची गर्दी, श्री क्षेत्र svyanbhu ganesh mandir Kawalapur.
आज संकष्टी असल्याने खूप
मास्क लावा, मास्क लावा. ट्रॅफिक जाम आहे, दोन तास झालं इथं ट्रॅफिक जाम आहे. ते पोलीस सांगतायत इमर्जन्सी पेशंट वगैरे आलं तर ते एवढं ट्रॅफिक जाम आहे. मग लोकांना कळायला पाहिजे कसं गाडी लावायची.
उरूस जत्रा भरली आहे का इथे? संकष्ट दर संकष्टीला जत्रा भरते का अशी? हा की हा पान विकत आहे.
गाडी तीन वेळा काढायला लागली होती. पुढे घेतलो, मागे घेतलो, थांबलो, जरा ट्रॅफिक वाल्यात काम केलं, जरा गाड्या घालून दिली.
ओके,
मग
चांगला ग्लास. काय गर्दी.
चौट्याला जाताना का नाही मध्ये एकदा सांगतो काय
ते आपल्या हां
तुम्ही का मोबाईल घेऊन उभा किती लोक इथलीच खाली काम करत आहेत, ट्रॅफिक कमी करा.
काय म्हणते?
चंद्रोदय संपल्यानंतर आरती म्हणजे नऊला चंद्रोदय आहे ना, साडेनऊ वाजता महाप्रसाद आहे.
साडेनऊ वाजता.
ओके.
जर तुम्हाला इमर्जन्सी असेल तर तुम्ही हा मार्ग न घेता तुम्ही काकडवाडी फाट्यावरून Kawalapur budhgaon या मार्गे तुम्ही सांगली मिरजला जाऊ शकता.
पेट्रोल बंद पडले म्हणून वाटोळा लागलेला आहे.
नाहीतर या रस्त्याने आला म्हणजे तुम्ही अर्धा तास इथलेच.
ट्रॅफिक जॅमचे अनेक कारण म्हणजे एक ट्रक बंद पडलेले आहे.
म्हणजे फायदा हा हो म्हणजे काय बघायला दादा.